महाराष्ट्रातील सर्वात मोठा आदिवासी दिन अहमदनगर जिल्ह्यातील अकोलेमध्ये साजरा करण्यात आला. आदिवासी बहुल तालुका असल्याने तेथे सर्वच राजकीय पक्षांच्या वतीने आदिवासी दिन ढोल ताशाच्या निनादात साजरा करण्यात आला आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आदिवासी युवा नेते अमित भांगरे यांनी लाडू वाटप करत रॅली काढून आदिवासी दिन साजरा केला. अकोले तालुक्याचा प्रदेश म्हणजे डोंगरखोऱ्यांचा भाग. या भागात आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात वास्तव करतो. त्यामुळे दरवर्षी आदिवासी दिन येथे सण उत्सवाप्रमाणे साजरा केला जातो. गावातून दिवसभर डीजे आणि पारंपरिक नृत्याची मिरवणूक काढून सर्वत्र आदिवासीमय वातावरण पाहावयास मिळत आले. शहरातून रॅली काढून आदिवासी बांधवांना लाडू वाटप केले गेले. आदिवासी समाजात काही नेत्यांनी घुसखोरी करून आमच्या जमिनी लाटल्याचा आरोप अमित भांगरे यांनी माजी मंत्री मधुकर पिचड यांचे नाव न घेता केलंय.
खरं तर आदिवासी दिनानिमित्त सर्व आदिवासी एकत्र येऊन आम्ही अकोल्यामध्ये, अकोला तालुक्यात गावोगावी असू द्या किंवा अकोल्यामध्ये असू द्या, प्रचंड मोठ्या उत्साहाने आम्ही हा सण साजरा करतोय. खरं तर जागतिक आदिवासी दिनानिमित्त आम्ही नुसता आनंद उत्सव साजरा करत नाही, परंतु एक वैचारिक सभा घेऊन त्याच्यावर जे काही आदिवासींचे प्रश्न असतील त्याच्यावर आम्ही चर्चा करतो. त्याच्यातनं भविष्य काळामध्ये कसं मार्ग काढायचा तो आमचा मानस असतो. खरं तर या वर्षी आदिवासी जागतिक दिनाची जी थीम आहे का इंडिजिनियस युथ is catalyst, म्हणजेच एजंट फॉर सेल्फ डिटर्मिनेशन. जर आमच्या समाजामध्ये आम्हाला परिवर्तन करायचं असेल तर या समाजातील तरुणांनी एकत्र आलं पाहिजे, त्यांनी अडी अडचणी समजून घेतल्या पाहिजे, विचार मंथन करून त्याचा मार्ग काढला पाहिजे. आज जर आपण बघितलं, आदिवासी समाज अजूनही मागासलेला आहे. नावाला फक्त आम्हाला सांगतात का तुम्ही मूळ मालक आहोत, परंतु आमच्या समाजाकडे कोणी लक्ष घालत नाही. आजही आमच्या खेड्यापाड्यात जर तुम्ही वाड्या वस्त्यांवर गेले तर तिथले आरोग्याचे प्रश्न तसेच आहेत. आमच्या लोकांना आजही हाताला रोजगार नाही. परंतु येणाऱ्या काळात जो काही आजच्या या वर्षाचा थीम आहे त्याला सोबत घेऊन आम्ही सर्व तरुण एकत्र आलेलो आहोत. येणाऱ्या काळात जी काही विधानसभा आता समोर येते त्या विधानसभेमध्ये आम्ही परिवर्तन करणार. तुम्ही जर बारकाईने जर बघितलं असेल तर भारतीय जनता पार्टी आमच्या समाजाला चांगली वागणूक देत नाही. मणिपूर असेल, गडचिरोली असेल, तिथल्या आदिवासी बांधवांना जंगलामधून बाहेर काढायचं काम या भारतीय जनता पार्टीने केलंय. लोकसभेला आम्ही त्यांना धडा दाखवलाय. येणाऱ्या विधानसभेला आमचा तरुण वर्ग, आदिवासी समाज यांना धडा दाखवल्याशिवाय राहणार.
जिगरबार आदिवासींचे ध्वज आणि पताका घेऊन दिवसभर युवकांसह आदिवासी नेत्यांनी देखील ठेका धरत आनंद उत्सव साजरा केला. पारंपरिक वेशभूषावर आदिवासी लुप्त पावत असलेले कावड नृत्य येथे पाहावयास मिळाले. तिरंगा न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, अकोले. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा 9665448898.